नमस्कार, मी सुजाता. तर पहा, या पद्धतीने ग्रेव्हीमध्ये किंवा अशी रस्सा भाजी बनवता येते. या पद्धतीने आपण शेवग्याच्या शेंगांची भाजी व पौष्टिक अशी पानांची भाजी बनवत आहोत. तर सुरुवातीला शेवग्याच्या शेंगांची बा रस्सा भाजी पाहूया. त्यासाठी शेवग्याच्या शेंगा चिरून थोड्याशा सोलून अशा मीठ व हळद घालून पाण्यामध्ये असं शिजवून घेतल्यात. आता रस्साभाजी बनवण्यासाठी वाटण बनवण्यासाठी कांदा, सुकं खोबरं, जिरं, आलं, लसूण, हिरवी मिरची, टोमॅटो व कोथिंबीर लागेल. या ठिकाणी फुटाणे घेतले तसे, तर त्याची सालं काढून घेतली. तर एक चमचाभर तेलामध्ये कांदा आणि सुकं खोबरं व्यवस्थित परतून घेऊ, भाजून घेऊ. तर भाजलं गेलं म्हणजे त्यामध्ये एक चमचाभर जिरं घालून मिक्स करू. तर चांगलं भाजलं गेलं तर फुटाण्यांमध्येच मी काढून घेतलं गार करायला. गार झाल्यावर मिक्सरला वाटून घेऊ. यासाठी यामध्ये हिरवी मिरची एक, आलं लसूण घालून वाटून घेतलं. छोटी टोमॅटो आणि कोथिंबीर तर तेही घालून फिरवून घेतलं. मसाला तयार. फोडणीसाठी एक चमचाभर तेलात मोहरी, कढीपत्ता सोबतच वाटलेलं वाटण घालून घेऊ. तर या ठिकाणी मी थोडं वापरलं वाटण, थोडंसं शिजवून घेऊ मसाला. वाटण शिजल्यावर त्यामध्ये मसाले, वाटवणीचा लाल तिखट, काळा मसाला घेतला आहे, धने पावडर, हिंग आणि हळद तर घालून मिक्स करून घेऊ. झाकण ठेवून दोन मिनटं शिजवून घेतलं. तर यामध्ये शिजवलेले शेवगा शेंगा थोडंसं पाणी घातलं मी आणि मिक्स करून झाकण ठेवून दोन तीन मिनटं वाफवून घेऊ. तर दोन तीन मिनटामध्ये भाजी अशी मस्त शिजली गेली. तर या पद्धतीने खूप छान भाजी बनते रस्सा भाजी. फुटाणा वापरला या ठिकाणी आपण, थोडं शेंगदाणा कूट घातला तरी अजून छान बनते, किंवा नुसती हिरवीमध्ये मिरची वापरून पण मस्त अशी बनते. आता पाहूया शेवगाच्या पानांची भाजी. त्यासाठी असं कोळी कोळी पाने काढून घेतली, निवडून भाजी चिरून घेतली आणि गरम पाण्यामधून थोडीशी धुवून घेतली. आता फोडणीमध्ये एक चमचाभर तेलामध्ये एक चमचा जिरं घातलं, बारीक चिरलेला एक, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आणि तोही घालून परतला. हिरवी मिरची आणि आलं मिक्सरला फिरवून घेतलं आहे, तेही घालून घेतलं. तर यामध्ये भाजी गरम पाण्यामधून धुवून घेतली मी, परतवून घेऊ. तर यामध्ये हळद पाव चमचा हळद घातली, मीठ अर्धा चमचा, ओलं खोबरं घेतलं दोन मोठे चमचे आणि शेंगदाणा कूट एक चमचा घालून परतवू.
तर अगदी झटपटी आणि पौष्टिक अशी भाजी या पद्धतीने नक्की ट्राय करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, तसेच लाईक शेअर करायला विसरू नका. तर भाजी बऱ्यापैकी शिजली, पण थोडीशी अजून रबरबीत बनवण्यासाठी या ठिकाणी मी थोडंसं पाणी घालून घेतलं भाजीमध्ये आणि आता थोडंसं मिक्स करून घेऊ आणि झाकण ठेवून एक दोन तीन मिनटं परत वाफवून घेऊ. तर दोन तीन मिनटामध्ये भाजी मस्त अशी शिजली गेली. थोडीशी परतवून घेतली आणि छान अशी भाजी सर्विंग बाउलमध्ये काढून घेतली. तर या ठिकाणी शेवग्याच्या पानांची भाजी आणि रस्सा भाजी दोन्ही तयार आहेत. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.